DNA news Nashik, शोध सत्याचा.
प्रहार जनशक्ती पक्षाने नाशिक महानगरपालिकेसमोर नागरी समस्या सोडवण्याची केली मागणी. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्यासह बैठकीत निवेदन सादर व त्वरित कारवाईचे आदेश. 8 दिवसात कारवाईचं आश्वासन. शहरातील रस्ते व स्थानके, गोदावरी स्वच्छता यावर लक्ष. दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि शिष्टमंडळ नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त मान्य श्री प्रदीप चौधरी यांच्या दालनात भेटले. शहरातील रस्ते, बसस्थानके, पाणी नियोजन, दिव्यांग कल्याण निधी, गोदावरी नदी स्वच्छता आणि अन्य नागरी समस्या याबाबत सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत पक्षाने मागील 4 ते 5 महिन्यांपासून दिलेले निवेदन पुन्हा सादर केले. काही त्वरित कामांसाठी आयुक्तांनी संबंधित विभाग प्रमुखांना फोन करून त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले. इतर विषयांवर 8 दिवसात पूर्ण कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. बैठकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे श्री दत्तू बोडके, श्री शरद शिंदे, श्री श्याम गोसावी, श्री जगन काकडे, श्री निवृत्ती धात्रक, सौ शोभाताई काळे उपस्थित होते. Bureau report, DNA news, Nashik.